कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की. अण्णासाहेब पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
अमर रहे, अमर रहे, अण्णासाहेब पाटील अमर रहे.
प्रदीपदादा साळुंके यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. त्यासोबतच उपस्थित मान्यवर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
साळुंके पारायण प्रदीपदादा साळुंके यांचा सत्कार मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष गोपाळ भाऊ चव्हाण यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्या याच्यामध्ये. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. कदम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मार्गदर्शिका, तर या मार्गदर्शिकेचं आज इथं प्रकाशन होणार आहे, या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. या प्रकाशन सोहळ्यानिमित्त या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपले मराठा महासंघाचे विभागीय अध्यक्ष माननीय गोपाभाऊ चव्हाण यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांना मानाचा मुजरा. आजच्या या पुढचं पाऊल प्रकाशनासाठी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सुदर्शन जी ॲडव्होकेट सुदर्शन सोळंकी साहेब, तसेच या कार्यक्रमाचे वेगवेगळ्या योजनेच्या संदर्भात या पुस्तिकेमध्ये माहिती दिलेली आहे. याचबरोबर समाजामध्ये चालणाऱ्या चालीरीती संदर्भातही यामध्ये ही केलेली आहे. समाजामध्ये उन्नती कशी झाली पाहिजे याबद्दल यामध्ये बरे- बरीचशी मार्गदर्शन केलेली आहे. आज आपण पाहतो केलेला आहे आणि हे पुस्तिकेचं प्रकाशन सोहळा करण्यापूर्वी आपण एक मराठा समाजावर एक डिरेक्टरी तयार केलेली आहे. त्याचं आपण इथं तुम्हाला एलईडी वर दाखवले जाईल. आणि
भारतीय मराठा महासंघ ही सामाजिक संघटना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी स्थापन केली आहे. मराठा समाजाची शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक उन्नती व्हावी, त्याचबरोबर सामाजिक दबाव गट निर्माण व्हावा ही मूलभूत संकल्पना मराठा महासंघाची आहे. मराठा महासंघ हा कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नसून समाजातील दोष कमी करून सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, कामगार इत्यादी वर्गाच्या प्रश्नांची दखल घेत आपली वाटचाल करीत आहे. काळाच्या प्रवाहात टिकायचे असेल तर नव्या रणांगणात आपण उतरले पाहिजे. आज ज्ञानाचा विस्फोट झालेला दिसून येत आहे. प्रत्येक ज्ञानशाखेत नवनवीन माहितीची भर पडत आहे. हे युग विज्ञानाचे, तंत्रज्ञानाच्या विकासामुळे ज्ञानाची नवी दालने खुली होत आहे. मोबाईलमुळे ज्ञानाचा व माहितीचा सागर तुमच्या हातात आलाय. त्यामुळे आम्हाला कोणी ज्ञानाचे दरवाजे बंद ठेवले हे म्हणायला कारण नाही. या परिवर्तनाबरोबर आपण पुढे गेलो तरच आपला टिकाव लागणार आहे. त्यासाठी गुणवत्ता महत्वाची आहे. एकेकाळी गावगाड्यातील अर्थव्यवस्थेचा मूळ आधार असणारा हा समाज आर्थिक बदलाच्या आव्हानांना पुरेशा ताकदीनं सामोरा न गेल्यानं किंवा बदलत्या स्थितीत मागे पडल्यानं आता त्याला रोजगार, स्वयंरोजगार, व्यावसायिकतेकडे वळणे गरजेचे आहे. आजच्या युगात सर्वार्थानं आपले स्थान कोठे आहे याचा आपण विचार केला पाहिजे. त्यासाठी समाजानं स्थितीवादी होण्यापेक्षा गतिवादी झाले पाहिजे. त्यासाठी समाजानं काळानुरूप बदल.
पार पडावा. सर्वांनी उभे राहून टाळ्याच्या याच्यामध्ये हे करायचंय, स्वागत करायचे आपल्या.
सर्वांनी पुस्तिका अशी समोर दाखवायची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जिजाऊ, जय भवानी,
जय शिवराय, जय शिवाजी.
अण्णासाहेब पाटील तुम अमर रहे, अमर रहे,
अण्णासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
अण्णासाहेब अमर रहे.
मराठ्यांचे पुढील पाऊल मार्गदर्शिका या पुस्तकाचं
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने पुढचं पाऊल मराठ्यांची मार्गदर्शिका हे पुस्तक जे प्रकाशित आज इथं प्रकाशन केलेलं आहे. हे पुस्तक या अगोदर पुन्हा येथे प्रकाशन केलं होतं. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं असून यामध्ये मराठा समाजाची मराठा समाजाचे उत्कर्ष, मराठा समाजाचे युवकांनी काय करायला पाहिजे, मराठा समाजाचे शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, समाजाचा उत्कर्ष करण्यासाठी व्यापार, व्यवसाय, शेती असलेली कागदपत्र या सगळ्या गोष्टीचं अभ्यासपूर्ण वर्णन या पुस्तकात केलेलं असून मराठा समाजात प्रत्येक घरात हे पुस्तक जाणं आवश्यक आहे. आणि ह्या पुस्तकाच्या माध्यमातून आपण आपली समाजाची प्रगती कशी करावी याच्यासाठी हे पुस्तक फार महत्त्वाचं आहे, एवढंच मी बोलतो.
सर, हे लोकांना पुस्तक कशा पद्धतीने मिळणार आहे आणि याची किंमत काय असेल?
याची किंमत फक्त वीस रुपये ठेवलेली आहे. ज्यांनाही पाहिजे या पुस्तकाच्या पाठीमागं क्यू आर कोड पण दिलेला आहे. प्रत्येकाने हा क्यू आर कोड आपण स्कॅन करून आपली माहिती जर भरली तरी आपल्याला हे पुस्तक घरपोच सुद्धा मिळू शकते. याची किंमत फक्त वीस रुपये ठेवलेली असून ना नफा ना तोटा या बेसवर याची किंमत आहे. हा काही व्यावसायिक प्रकल्प नाही आहे. माझा मी सुरेश डिडोरे पाटील, शहर अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ.